हे आहे बालगंधर्व रंगमंदिर. त्याच्या बाजूला असणारा हा शिंदे पूल. गेल्या एकोणवीस वर्षापासून या पुलावर उभा आहे जयश्री येरझरी यांचं नीरा केंद्र. हल्ली बरेच जण आयुष्याकडे बोट दाखवत राहतात. सोबतच त्यांना सतावत राहतो तो प्रश्न म्हणजे आता जगायचं कसं? वाटतं आता आपल्यासाठीच्या सगळ्या वाटा बंद आहेत. मग मनात विचार येतो तो आत्महत्या. पण अशाही परिस्थितीत काही माणसं उभी असतात भक्कमपणे. त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो जगण्याचा विश्वास आणि डोळ्यात आकार घेतात भविष्याची स्वप्ने. अशा स्वप्नांना आकार देत जगत आहेत जयश्री येरझरी. संसाराला पतीचा कसलाच हातभार नसताना अखंड कष्टाच्या जोरावर यांनी आपल्या मुलींना शिकवलंय. आता झटतायत ते केवळ मुलाच्या शिक्षणासाठी.
मी हा व्यवसाय करायला लागून एकोणीस वर्ष झाले. एकोणीस वर्ष मी कंटिन्यू हा व्यवसाय करते. एकंदरीत घरची परिस्थिती खूप हालाकीची होती. घरात माझी तीन मुलं आहेत, दोन मुली एक मुलगा. मुली मोठे आहेत, मुलगा आता दहावीची परीक्षा दिली मुलांनी. आणि तीन मुलं, मी, माझे आई वडील. वडील पण एक्सपायर झाले. आता आई आणि मी माझं कुटुंब चालवते. हां, सगळा संसार ह्या दुकानावरतीच आहे. एकचे दोन दुकानं बनवलेत मी, दोन दुकानावरती संसार चालवते.
हा संसाराचा गाडा ढकलताना भल्या भल्यांची धांदल उडते, पण यांनी उसनवारीचं जगणं न जगता प्रामाणिकतेनं संघर्ष केला तो जगण्याशीच. स्वतःचं पोट भरावं म्हणून यांचं हे कष्ट कधीच नव्हतं, तर या कष्टामागे लपलं होतं मुलांचं आयुष्य. होता नव्हता सहारा म्हणजे आयुष्याचा जोडीदार व्यसनापायी कायमचाच हे जग सोडून गेला.
व्यवसाय करायला पण साथ नव्हती, काही नव्हती मिस्टरांची. मिस्टर ड्रिंक करत होते, त्यामुळं सगळा व्यवसाय माझ्यावरच पडला आणि घर कसं चालवणं हे पण खूप कठीण होतं. त्यामुळं मग मी ह्या व्यवसायाकडे लक्ष दिलं. माझ्या मिस्टरांना एक्सपायर होऊन पाच वर्ष झाली आता.
मग आता उरलं केवळ निराधार जीवन आणि बोचऱ्या नजरा. स्वप्नांचा पाठलाग करताना आयुष्याचं ओझं अखंड घेऊन तिचा प्रवास अजून चालू आहे. तिचं आयुष्य आता तिचं असं उरलंच नाही. ती कष्ट उपासते केवळ मुलांसाठी.
पुढे जाऊन मुलांनी माझ्या चांगलं शिक्षण घेऊन काहीतरी बनावं. मी जे आतापर्यंत हे उष्टे ग्लास धुवून रस्त्यावर थांबून त्यांना शिक्षण दिलंय, याचा मुलांनी पुढे उपयोग करून घेतला पाहिजे. आयुष्यात त्यांनी काहीतरी चांगल्या पदावरती नोकरी केली पाहिजे. मला असं वाटतं की माझ्या मुलांनी चांगलं शिक्षण घेऊन मोठ्या पदावरती जावं.
तिनं हार न मानता जगण्याची एक वाट शोधली, कसलीही कुरबुर न करता, आयुष्याला दोष न देता.